शुभ सकाळ माझ्या सगळ्या मैत्रिणीला. तर छान असं वातावरण आहे बघा आमच्या इकडे. आपली आजची नवीन दिवसाची नवीन अशी छान अशी सुरुवात आहे मैत्रिणींनो. असं छान असं वातावरण आहे कारण पाऊस येते, थोडीशी बुरबुर येते. अगदी आता आषाढाचा महिना लागलेला आहे आणि अशा आषाढ श्रावणाच्या अगदी पहाळ्या भरूनच येतात ते. पण कधी कधी गावाकडे काय होतं मैत्रिणींनो, आषाढ महिन्याला आखाड महिना पण म्हटलं जातं आणि अशा आखाडाच्या महिन्यामध्ये अगदी पहिल्या दिवशी पाऊस यायला हवा. अगदी अमावस्या झाली की जो काय पहिला दिवस असतो, दुसरा दिवस असतो, त्या दिवशी जर पाऊस आला तर छानच, कारण आपल्याला महिनाभर अगदी पाऊसच पावसाच्या सरी असतात. परंतु कधी कधी असं होतं की पाऊस येत नाही पहिल्या दुसऱ्या दिवशी आणि गावाकडं असं म्हटलं जातं की अगदी पहिल्या दिवशी जर आषाढ महिना लागल्यावर आणि पाऊस जर आला नाही तर अगदी आखाडी पडती, म्हणजे महिनाभर काय आपलं पाऊसच होत नाही आहे. आणि जे काय आपण आता हे पिकं पेरलेले आहे ते पेरण्या झाल्या ते अगदी सुकून जायचं वेळ असती. म्हणून अगदी पहिल्या दुसऱ्या दिवशी पाऊस आलेला खूप भारी असतं गावाकडं. आणि आम्हाला असंच आषाढाच्या पहिल्या दिवशी दुसऱ्या दिवशी खूप छान छान पाऊस झालेला आणि आजही बुरबुर येते मस्तपैकी. बघा असं छानसं वातावरण आहे आणि असंच वातावरणात सकाळी सकाळी काहीतरी म्हटलं स्पेशल बनावं आज आषाढ स्पेशल नाश्त्यासाठी. तर आजचा आपलं मेनू होणार आहे आषाढ स्पेशल. तर खोबऱ्याची चटणी, ओल्या नारळाच्या खोबऱ्याची चटणी होणार आहे आणि प्लेन डोसा होणार आहे. तर मी छान छान अशा नाश्त्याचा आज प्लेन डोसा बनवून घेते. तर चला घरामध्ये जाऊया. तर मैत्रिणी हे बघा मी आलेले आहे आपल्या किचनमध्ये. तर आपला तवा इथे छानपैकी तापायला ठेवलेला आहे आणि बघा इथे आपलं वाटीमध्ये पीठ, तर असं मस्तपैकी आपलं पीठ पण झालेलं आहे. तर जे काय प्लेन डोसे काढायचे आहे त्यासाठीचं पीठ आहे. मी आता तव्यावरती थोडंसं तेल पसरून घेते, कारण आपला हा घरगुतीचाच तवा आहे मैत्रिणींनो. जे काय आपण रोजच्याला भाजी चपाती करतो, ते चपाती भाकरी करतो तोच तवा मी घेतलेला आहे रेग्युलर वापरामधला. दुसरा काही डोशांचा तवा नाही घेतला, कारण यावर देखील छान असे डोसे निघतात. ते बघा मी दोन पळी पीठ पसरवून घेणार आहे. असं साईडने जरा हलवून घ्यायचं, म्हणजे गोल आपला एकदम असा मस्तपैकी डोसा बनतो मैत्रिणींनो. आणि एकदम छान असा जाळी पण येते आपल्या डोशाला. अगदी झटपट नाश्त्यासाठी होणारा आपलं हे पदार्थ आहे. जरा मी साईडने थोडंसं मैत्रिणींनो तेल सोडून घेते आणि जर आपण 2 मिनटं आता याला चांगली वाफ बसून देऊ आणि मग हा डोसा उलटवणार आहोत. जरा आपला डोसा आता थोडासा पलटी मारून घेणार आहे मैत्रिणींनो, कारण जरा पहिला डोसा असा चांगला साईडने हे करून उलटवायचा असतो, कारण चिकटवण्याचे जास्त चान्स असतात. कारण पहिल्या पहिल्या वेळेस जरा थोडंसं तेल आणि तवा एकदा बरोबर तेलकट झाला का, तापला का चांगला, मग डोसा मस्तपैकी निघतो. हे बघा छानपैकी आपल्या एका साईडने डोसा झालेला आहे, मस्तपैकी असा डोसा झाला आहे. आणि डोशासोबत हे बघा, ही जी काही मी चटणी बनवलेली आहे ना मैत्रिणींनो, ती अशी आपली चटणी ओल्या नारळाची छानपैकी चाललेली आहे. ते इथे माझे डोसे, तर आपण आता पटपट हे डोसे करून घेणार आहोत आणि मग थाळी भरणार आहोत. कसा झाला आहे आपला डोसा आता आपण दुसऱ्या साईडने भाजल्यावरती बघणारच आहोत मैत्रिणींनो. तर हे बघा मैत्रीण, आपल्या तव्यावरती छानपैकी डोसा दुसरा पण मी टाकून घेतलेला आहे आणि एक आपला इकडे ताटामध्ये ठेवलेला आहे. तर छान अशी मी थाळी बनवून घेते मैत्रिणी. हे बघा ही चटणी आणि त्यासोबत आपला मस्तपैकी गरमागरम असा डोसा. तर कशी वाटली आपली ही आजची थाळी तर सांगा सगळ्यांनी. तर हे बघा अशी चटणी आणि प्लेन डोसा आहे. तर आजचा आपला असा छानपैकीचा बेत आहे आपल्या नाश्त्यामध्ये मैत्रिणींनो. तर कसा वाटला आपला व्हिडिओ सांगा सगळ्यांनी. तर डोशाची रेसिपी प्लेन डोशाची सगळ्यांना आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत आपण भेटूया मैत्रिणींनो. आता रोज आपले खास काही ना काही आपल्या रेसिपीमध्ये बनणार आहे. तर आजच्या रेसिपीमध्ये बनलेला डोसा आणि चटणी आवडल्यास एक लाईक शेअर सगळ्यांनी करा आणि आपल्या चॅनलवर जे काही नवीन असेल ना मैत्रिणी, त्यांनी सबस्क्राईब करा. तर बाय सगळ्यांना, भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत.